Hello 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 check check hello. बरं, आवाज येतो ना सर्वांना? या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी बघा मित्रांनो, शाहिरांनी त्यांच्या परीनं अगदी सुंदर कार्यक्रम करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून बुवा मगाशी मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हटलं की मी कोणाला डिवचून बोलत नाही, पण सध्या शक्तितुऱ्यामध्ये अशी अवस्था आहे, है ना. जसं आपण म्हणतो की इंडिया पाकिस्तानची मॅच असली की म्हणतात मॅच फिक्सिंग होते, है ना. सध्या अशी सिच्युएशन चालू आहे शक्तितुऱ्यात की काही शाहीर काही शाहीरांची मनं जपण्याचा प्रयत्न करतात. का तर एका बैलानं काय नांगर हकत नाही ना, नांगराला दोन दोन बैल लागतात. पण बुवा मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, आपल्याला दोघांना बुवा ही जोडी अशीच टिकून ठेवायची बुवा, अशीच टिकवायचे. तुम्ही आज सुंदर कार्यक्रम केलात, पण बुवा आज कुठेतरी थोडस वाईट वाटलं की तुम्ही आज खुर्चीत बसून कार्यक्रम करताय बुवा. आणि माझ्या कोटेश्वरीकडे प्रार्थना करतो की अगदी काही थोड्या दिवसात बुवा तुम्ही स्वतःच्या दोन पायांवरती उभे राहून बुवा कार्यक्रम करण्यासाठी उभे राहाल बुवा. आणि सुंदर बुवा, अतिशय सुंदर बुवा कार्यक्रम केला. पण मी मगाशी म्हटलं, कारण ही लोक है ना, यांनी काही चिचोकी दिली नाही बुवा, हे पैसा देऊन आलेत, मग यांचा थोडाफार पैसा वसूल झाला पाहिजे, नाही तर म्हणतील हा पण बुवा येडाच आहे श्याम. आणि म्हणून मित्रांनो अगदी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात जो आयोजकांनी टायमिंग दिलेला आहे त्याच्यामध्ये निश्चित मित्रांनो कार्यक्रम संपवण्याचा प्रयत्न करतोय. बक्षीस आलेला आहे बुवा, बारी खतलावा नक्की फोतलवणार. प्रसन्नता मांडवकर एकशे एक रुपयाच्या पारितोषिकाने मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, शक्तितुऱ्याचा जो मेन गाभा आहे प्रश्न उत्तराचा, शाहिरांचा विषय आहे. आणि म्हणून बघा बुवा, जो माझ्या वाचनातून जो माझ्याकडे एक तुमच्या विषयाचा जो भाग आलेला आहे, कारण आशय एक आहे मात्र परंतु त्या आशयाची उत्तरे प्रत्येक ग्रंथामध्ये मित्रांनो अनेक अनेक पद्धतीने आहेत. आणि त्यातलाच एक बुवा आशय, त्यातलाच एक भाग बुवा माझ्या वाचनातून गेला, माझ्याकडे आलेला आहे. शाहिरांचा प्रश्न असा आहे की रावणाची बहीण शूर्पणखा ही कलियुगात कोणत्या रूपात वावरते आणि तिचं नाव काय? शाहीर, माझ्याकडे जर तुमचा एक आशय, जो प्रश्न तुमचा आहे त्याचा एक माझ्याकडे आशय आलेला आहे, नीट लक्ष देऊन ऐका, कानातला चोथा जरा बाहेर काढा बुवा आणि ऐका बुवा, जो माझ्याकडे आशय आलेला आहे, माझ्याकडे जो एक भाग माझ्या वाचनातून गेला आहे, तुमच्या प्रश्नाचं बुवा उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बुवा. जर योग्य असेल तर बुवा तर प्रामाणिकपणाने रंगमंचावरती येऊन मान्य करा, नसेल तर सात तारखेला आपला झोंबाट परत आहे बुवा, तिथं निश्चित तुमच्या बुवा तुम्हाला वेगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पण आज जे उत्तर बुवा तुम्हाला देतोय ते जर योग्य असेल बुवा तर या रसिक राजाच्या साक्षीने त्याचं मान्य करा. बघा, रावणाची बहीण शूर्पणखा ही सध्याच्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय, असा शाहिरांचा विषय आहे. बघा मित्रांनो, लक्ष असावं की राक्षस कुळाचा नाश होऊ नये, राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे शुक्राचार्य, दैत्यांचे गुरु, राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे गुरु भगवान शुक्राचार्य यांनी शूर्पणखेला त्या लंकेतून पळून एका अशा वाळवंटी ठिकाणी नेऊन ठेवलं ज्या ठिकाणाचं नाव होतं सौदी अरेबिया. आणि त्या ठिकाणी तिला नेल्यानंतर शंकराचं शिवलिंग शिवलिंग तिथे नेऊन मित्रांनो स्थापन केलं. त्याचं कारण का की त्या शूर्पणखेमुळं दैत्यांचा पुढे दैत्यांची पिढी वाढली पाहिजे, त्या ठिकाणी कोणताही हिंदू माणूस पोचला नाही पाहिजे, आणि म्हणून तिला शुक्राचार्यांनी सौदी अरेबियामध्ये नेऊन ठेवलं. आणि ते शूर्पणखा सध्याच्या कलियुगामध्ये बुरखा घालून फिरणारी स्त्री, बुरखा घालून फिरणारी स्त्रीच्या रूपामध्ये सध्यामध्ये सध्याच्या युगात बुरखा घालून फिरणारी स्त्री या रूपामध्ये शूर्पणखा वावरते. आता बुरखा घालून फिरणारी स्त्री ही कोणत्या जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे, हे मित्रांनो तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. हे बुवा माझ्या वाचनातून गेलेलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बुवा. जर योग्य असेल तर निश्चित बुवा प्रामाणिकपणाने मान्य करा. आणि मित्रांनो पुढचा विषय बघा, बुवानी सुंदर या ठिकाणी स्तवन गायलेलं आहे, बुवानी सद्गुरूला स्तवन समर्पित केलेले आहे. सुंदर होता बुवांचा विषय, तसेच बुवांचा गण देखील मित्रांनो तेवढा सुंदर होता. आणि आज बुवानी बारी अगदी है ना झपूक झुपूक सुंदरच केलेली आहे, बुवानी सुंदर बारी केलेली आहे. आणि बुवांची चाल होती है ना, इतना मैं चाहूं तुझे कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश भी दिन भी ना आए. सुंदर बुवानी आगमनाचा गण गायला. पुढे गवळी दोन बुवा म्हणतात, बुवानी प्रेमाचा विषय लावला, पण बुवांना बुवा या आयोजकांनी इथं आपल्याला काही सिंगल बाऱ्या करायला बोलवलेलं, आपण त्यांच्याकडनं काहीतरी घेतलंय, मग जसं आपण कोणाकडून तरी घेतो तसे आपण त्यांचे काहीतरी देणेकरी पण लागतो मित्र, नाही ना? मी बुवाला माझ्या गव्हाणी मी बडावला हो, बुवाला बडावला, तरी पण बुवानी माझ्या गव्हाणीला उत्तर दिलं. टाइम कमी पडला, टाइम कमी पडला, बुवा घ्या ना पाच मिनिटं, कोण तुम्हाला बोलेल, पण गव्हाणीचं तुम्ही उत्तर बुवा द्यायला पाहिजे होतं, कारण आहे ना तुम्ही गाजलेले वाजलेले बुवा आहेत बुवा, ओ जिनाम, त्याच्यामुळे बुवा तुम्ही माझ्या गव्हाणीला हात कुठेतरी घालायला पाहिजे होता, पण बुवानी नाही घातला. आणि म्हणून बघा बुवांची गवळण, सुंदर बुवांचा विषय होता प्रेमाचा, की धुंदीत राहू मस्तीत गाऊ छेडीत जाऊ आज प्रीत साजना. म्हणून बघा बुवानी प्रेमाचा विषय गायला, म्हणून म्हणते बुवा बघा तुमच्या गवळणीला प्रेमाचा विषय गायला, बुवा तुम्हाला प्रेमातच कसा उत्तर देतो म्हणून म्हणायचंय की अनयाच्या घरी अरे आहे मी मुरारी, नाही होणार बावरी सावळ्या हरी. अरे तू किती बासरी वाजून जरी या राधेला भुलवण्याचा प्रयत्न केलास तरी मी माझ्या अनयाच्या घरामध्ये सुखात नांदते, सुखात राहते का ना. म्हणून म्हणते अरे अनयाच्या घरी आहे मी मुरारी, नाही होणार बावरी मी सावळ्या हरी. आणि म्हणून बघा पहिला विषय परत बुवा म्हणून गेले की म्हणतात झिमन बुवा काय आहे, बुवा म्हणतात लावतो ताकद. बघा हे मोठं बुवा आहे ना, नाव मोठं आणि लक्षण खोटं, हे मोठं बुवा, यांचा यमक बघा, लावतो म्हणतात ताकद आणि जा म्हणतात भोकत. कुठं झुलतोय काय हो, झुलतोय काय? लाव म्हणतात ताकद आणि जा म्हणतात भोकत. आता तुम्ही नाही झुकत तर आम्ही पण नाही वाकत. बुवा आमचा पण ताटच आहे हो, आमचा कधी लवत. बुवा काय म्हटले की म्हणतात लाव ताकद जा भोकत नाही झुकत, मग आम्ही पण नाही वाकत. आणि म्हणून बघा पहिला विषय वा तुम्हाला दोन तीन ठोकं देतो, लांजात जाईपर्यंत आठवणीत राहतील. म्हणून बघा मित्रांनो पहिला विषय गातो आहे ना. हा अहो केलेलं पाप नाही होणार माप,
देवेंद्रा कुठं गेला होता चोरून वास काढाया देवेंद्रा.
नाही होणार माफ, केलेलं पाप नाही होणार माफ, खरी असून तुझी सुंदरा, खरी असून तुझी सुंदरा.
कुठं गेला होता वास काढाया वास काढाया देवेंद्रा, कुठं गेला होता सात चोरून वास काढाया देवेंद्रा, कुठं गेला होता चोरून वास काढाया देवेंद्रा, कुठं गेला होता सात चोरून वास काढाया देवेंद्रा.
परत बुवा पुढे बोलून गेले की म्हणतात झिमनवाने म्हणतात बरे बरे जणांना काय ते दिलेलं आहे आणि म्हणतात तुझी साला काढी. वा, तुमची काय पोल्ट्री आहे का हो लांजात? साला आणि पिसा काढाय. पण तुमची बुवा आज मी काढतो हा, म्हणजे प्रेमाने काढतो मित्रांनो, कारण खरं मित्रांनो खरं सांगतो, म्हणजे आपण असं आहे का राजादा, मेड त्याला वाकडी असला त्याला नियम पण वाकडाच काढतो मी हो. आणि म्हणून बुवा तुमचा नियम सरळ आहे म्हणून तुम्हाला मेड पण सरळच लागतो बुवा. हा, अजून असं काय काय हाय नऊशे गौशे तुमच्याकडचंच आहे शे फन, त्यांना देतो थोडासा इंजेक्शन कधी भेटतील तेव्हा परत. काय पंकज दादा? आणि म्हणून बघा दुसरा विषय की बुवानी प्रश्नपद गायलं है ना, इश्क और प्यार का मजा लीजिए. वा, माझ्यासोबत दोन बाऱ्यांना तुम्ही हेच प्रश्नपद गायलं आणि आज पण तुम्ही तेच गाताय. मी तुम्हाला त्याचं उत्तर पण दिलं. मग बुवा तुमच्याकडे लोकांना देण्यासारखं काही नवीन नाही का हो? सांगा ना. बुवा प्रश्नपदी म्हणतात, प्रश्नपदामध्ये बोलून गेले आहे ना, रंगला हा डाव शाहिरा जोर जरा लाव. बुवा माझा जोर मी एकदाच लावतो पण तो कायम लक्षात राहतो आणि तुम्हाला तो थोडाफार माहिती आहे. म्हणून मित्रांनो बघा अगदी शॉर्टकट मध्ये वेळेअभावी बारी करतोय, दुसरा विषय गातोय बघा. हा हा बघा तोच विषय मित्रांनो, दुसरा विषय इंद्राचा आणि अहिल्याचा कसा गातोय बघा. अरे आला आला भोग तुझ्या नशिबी आला, अरे आला आला भोग तुझ्या नशिबी आला, आता लागली तुझी र फाटायला, मलाच हवी होती तुला वाटायला, बरोबर ना, लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला, लाज हवी होती तुला वाटायला, जेव्हा बाहेरच गेलास चाटायला,
लाज हवी होती तुला वाटायला जेव्हा बाहेरच गेलास चाटायला, लाज हवी होती तुला वाटायला जेव्हा बाहेरच गेलास चाटायला,
आला आला भोग नशिबी आला, आला आला भोग नशिबी आला, आता लागली का तुझी र फाटायला.
लाज हवी तुला ती वाटायला जेव्हा बाहेरच गेलास चाटायला, लाज हवी होती तुला वाटायला जेव्हा बाहेरच गेला तर ताटायला, आज हवी होती तुला वाटायला जेव्हा बाहेरच गेला तर ताटायला, तेव्हा हवी होती तुला वाटायला जेव्हा बाहेरच गेला तर ताटायला.
या ठिकाणी आमचे शिष्य प्रमोददादा गोवळकर दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मानाचा मुजरा करतो. तसेच मी विघ्नेश सुरेश शिगवण बारी खतलवा बुवा गायकी खूप सुंदर केली, एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय, शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा बुवा त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, कारण यांचा आणि आमचा झोंबाड व्हावा अशी बरेच लोकांची इच्छा होती, पण तो शेवटी है ना आता प्रयश्रमानं काही लोकांच्या तो विषय मित्रांनो मार्गी लागलेला आहे. गणपतीच्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी बाप्पाचं आगमन आहे त्या दिवशी बुवांसोबत संगमेश्वरला माझा पहिला कार्यक्रम लाईव्ह मधला पहिला कार्यक्रम बुवांसोबत होणार आहे. आणि बुवा इथनं पुढे आपला झोंबाट अजून लई जोरात होणार आहे. पण बुवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणत जातात की म्हणतात मी शिवाची बाजू म्हणतोय, शिवाची बाजू म्हणतोय. तर पाच तारखेला बुवा बोलून गेले, पाच तारखेला म्हणजे गेल्या जुलैमध्ये हा बुवांचा आणि माझा कार्यक्रम झाला होता आणि त्यानंतर आत्ता कार्यक्रम होतोय. तो बुवांचा एक विषय आहे ना, बुवांचा एक विषय होता, बुवानी माझ्यासोबत दुसऱ्या बारीला एक विषय लावला होता. तो विषय होता गांडीव धनुष्याचा, बरोबर आहे ना मित्रांनो? गांडीव धनुष्य कोणाचं? अर्जुनाचं. बुवानी मला असा विषय लावला होता की म्हणतात तुझ्या गांडीव मारीन, आहे ना, म्हणजे त्यांनी धनुष्याचा विषय तो बाणाचा विषय लावला. आता मला मित्रांनो सांगा बुवा, म्हणजे तुमची चूक तुमच्या लक्षात आणून देतोय, फक्त कशी ती फक्त बघा पदरात घ्या तुमची, आणि जमल्यास तर तुमचा चोपडी पण लिहून ठेवा. विषय मित्रांनो असा, गांडीव धनुष्य कोणाचं? अर्जुनाचा, बरोबर आहे ना? आज मी आदिमायेची बाजू मांडतोय, मी स्त्रीची बाजू मांडतोय आणि बुवा पुरुषाची बाजू मांडतात, बरोबर आहे ना? गांडीव धनुष्य अर्जुनाचं, त्याने मारलं कोणाला? कौरवांना, बरोबर आहे ना? म्हणजे धनुष्य मारणारा पण पुरुष है ना, आणि ज्याला मारला तो पण कोण? बाप्या, है ना? मग बुवा तुम्ही तो धनुष्य, तो गांडीव तुम्ही धनुष्य मला नाही मारू शकत बुवा, तो तुमचा तुम्हीच गांडीव मारून घेतला आहे. तो कसा ऐका ना, बघा ना मित्रांनो, बरोबर आहे ना? गांडीव धनुष्य कोणाचा? तो होताच गांडीव धनुष्य, त्या धनुष्याचं नाव आहे गांडीव धनुष्य. मग तो कोणाचा? अर्जुनाचा. अर्जुन कोण होता? पुरुष. मारला कोणाला? कौरवांना. कौरव कोण बुवा? बाई नव्हतं, ते पण पुरुषच होतं. मग तो धनुष्य अर्जुनानं, तो गांडीव त्यानं कौरवांच्या मारला. आता तुम्ही बाप्याची बाजू म्हणता, मग तुमचा तुम्हीच घेतला मारून, अगदी हवा तसा घ्या, पोटभर घ्या बुवा. आणि म्हणून बघा पुढचा मित्रांनो विषय, हा विषय बघा असा आहे की मित्रांनो नामदेव, संत नामदेव यांच्या लग्नाचं वरण नेण्यासाठी एक बैल आलेला असतो आहे ना, एक बैल. मग त्या बैलाला असा गर्व होतो की म्हणतो ह्या वराडाचा बोजा मी एकटाच घेईन म्हणतो, काय पण होऊ दे म्हणतो. आणि मग ते पाठीवरनं वजन घेत असताना हे सर्व बाकीचे रिकामे चालत असतात आणि बैल आपला पाठीवरती बोजा घेऊन चाललाय, पण तो बोजा एवढा काय त्याला म्हणजे पेलत नाही, गर्वहरण झाला, बैल खाली बसतो. कुठं बसतो? खाली. तो विषय कसा आणला बघा मित्रांनो, आज शेवटचा विषय गातोय आणि आयोजक भारी संपवतोय म्हणून बघा. अहो गर्वानयाची झाली तरा, अहो गर्वानयाची झाली तरा, जरा ऐकून घ्या माझं हो पहिलं. अहो गर्वानयाची झाली तरा, जरा ऐकून घ्या हो माझं पहिलं. अहो म्हणतो मला सोडा सैल, बैल म्हणतोय हा, कारण मित्रांनो कर्माचे भोग कुणाला चुकलेले नाहीत म्हणून बैल म्हणतोय. म्हणतो मला सोडा सैल, मग खाली बसून सांगतो हा बैल, म्हणतो मला सोडा सैल, खाली बसून सांगतो हा बैल.
म्हणतो मला सोडा सैल खाली बसून सांगतो हा बैल. म्हणतो मला सोडा सैल खाली बसून सांगतो हा बैल.
ये गर्वानयाची झाली तरा, ये बुवा, ये गर्वानयाची झाली तरा.